नमस्कार, आज आपण कप साईज जर जास्त असेल तर आपण कटोरीचं कटिंग वेगळ्या पद्धतीने कसं केलं गेलं पाहिजे, चौकोनी कटोरी याचं कटिंग बघणार आहोत. चौकोनी कटोरी म्हणजे याचे कटोराचा जो आकार आहे तो खूप मोठ्या साईजचा तयार होतो आणि ज्या ताईंना खोलगट पफवाला असा कटोरा जर बनवायचा असेल, छाती मोठी आहे, कप साईज मोठी आहे तर तुम्ही अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवा, म्हणजे तुमच्या अंगामध्ये ब्लाऊज अगदी परफेक्ट बसेल. आता ह्या कटोरीच्या कटिंगची पद्धत थोडीशी वेगळी आहे. इथे आपण हा घडीचा पेपर घेणार आहोत, मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग इथे सोबत काढणार आहोत. आता सुरुवातीला जे आपण इथे पेपर पॅटर्नवर नेहमीच्या पद्धतीत अंतर सोडायचो ते अंतर यामध्ये सोडायचं नाही. आता इथे आपण डायरेक्ट आपल्याला पॅटर्न आखायचा आहे. मग ब्लाऊजची उंची घ्यायची. ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. आता हे 34 छातीच्या मापाचं आपण हे पॅटर्न बनवतोय. मग आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 5.25 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया आणि मुंड्याचं माप टाकलं 5.5 इंच. ज्या ताईंचा इथे काखेतल्या भागात जर चरबी जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही हे अंतर 1.25 इंचाने वाढून घेतलं तरी चालेल. बऱ्याच वेळेस काय होतं, काखेमध्ये ब्लाऊज दाटल्यासारखा होतो, तसं होऊ नये याकरता मुंढ्याचा आकार थोडासा वाढून घ्या, म्हणजे काखेत ब्लाऊज तुमचा दाटल्यासारखं होणार नाही. त्यानंतर आपल्याला इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता हे 34 छातीचं आहे, 8.5 इंच चौथा भाग आला, 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर टाकायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचे. आता ह्या पॅटर्न मध्ये साईड पीस आणि योक पट्टी निघते. कटोरी आपल्याला वेगळ्या पेपरवर वाढवून घ्यायची असते. मागच्या मुंड्याच्या आकारासाठी 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि हा पॉइंट मॅच करत हा मागच्या मुंड्याचा आकार दिला. 1 इंच इकडे मार्किंग केलं, 1 इंच इकडे मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्य केला आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन हा पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतला. त्यानंतर आपल्याला घ्यायचंय गळाखोलीचं अंतर. गळाखोली घेतली 2.5 इंच, गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची. 5.5 इंच गळ्याची उंची आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया. कोपऱ्यात इथे आकार देऊन घेतला. त्यानंतर इकडनं 3.5 इंचाची योगपट्टीचं मार्किंग केलं आणि शिलाईच्या बाजू फिटिंगच्या बाजूकडनं 2.5 इंचावर मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. हीच योगपट्टी आपल्याला ब्लाऊज शिवताना जोडायची आहे. त्यानंतर आपल्याला इथलं अंतर टाकायचं आहे. इथलं अंतर आपण घेणार आहोत 5.5 इंच. हे 5.5 इंच इथे मार्किंग केलं, मुंढ्यातून इथे 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि हा अंतर इथे गोलाकार देऊन घेतला.
हे झालं पॅटर्न आखून. आता ही कटोरी आपल्याला सेपरेट पेपरवर वाढवायची आहे. साईड पीस हाच आहे, योगपट्टी पण आहे, मागचा भाग आहे. आता दुसऱ्या पॅटर्नमध्ये आपण शिकतो कटोरी साईड पीस निघते, योगपट्टी आपण वेगळ्या पेपरवर काढतो, पण यात आपल्याला कटोरी वेगळ्या पेपरवर काढायची. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग कटोरी वेगळ्या पेपरवर कशी कटिंग करायची ते बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता थोड्या वेळाकरता हा पुढचा भाग बाजूला काढून ठेवूया आणि मागच्या भागाला इथे वाढवलेलं नाहीये त्यामुळे कटिंग काही करायचं नाही. इथे गळ्याचा आकार कटिंग करून घेऊया. इथे गळा खुली घेतली 2.5 इंच, गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. 9 इंचाचा गळा घेतला, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केला, 9.5 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा. गळ्याचे आकार तुमच्या आपण शिकताना गोल आकार शिकवतो, तुम्ही चौकोनी गळा, ग्लास गळा, मटका गळा, कोणत्याही प्रकारचे गळे तुम्ही इथे बनवू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळ्यांचे आकार द्या. एक पॅटर्न मुंढ्याचे आकार, गळ्याचे आकार, योगपट्टी, कटोरी, बाकीचं पॅटर्न शिकणं महत्त्वाचं आहे. गळे तुमच्या पद्धतीने तुम्ही कोणतेही बनवू शकता. मागचा टक शिवताना आडवा 4 इंच शिवला आणि उभा पण 4 इंचाचं शिवण आणि दोन्ही बाजूने याचं शिवण अर्धा अर्धा इंच करायचं, म्हणजे याचं शिवण पूर्ण 1 इंच करायचं. याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पेपर पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि कटोरी सेपरेट पेपरवर कशी काढायची ते बघूया. मुंढ्याचा आकार कापून टाकूया. ह्या कटोरीवरूनच आपल्याला दुसऱ्या पेपरवर ही कटोरी वाढवायची आहे. कपड्यावर शिवताना ह्या योगपट्टीला छोटासा असा गोलाकार द्या, म्हणजे योगपट्टी तुमची छातीवर चढणार नाही. कोणत्याही प्रकारची ज्यावेळेस ब्लाऊजची तुम्हाला योगपट्टी शिवायची आहे, योगपट्टीला छोटासा इथे गोलाकार द्यायला विसरू नका, नाहीतर तुमचं ब्लाऊजला योगपट्टी व्यवस्थित येणार नाही. आता आपला साईड पीस आणि योगपट्टी तयार झालेली आहे. आता ह्या कटोरीवरूनच आपल्याला दुसऱ्या पेपरवर ही कटोरी वाढवायची आहे. आता इथलं जे आपण अंतर घेतलेलं होतं 5.5 इंच, आता तसंच आपल्याला 5.5 बाय 5.5 असा चौकोनी पेपर घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला ही कटोरी बनवायची आहे. आता मी तो पेपर घेते. आता ह्या ठिकाणी मी हा चौकोनी पेपर घेतलेला आहे. याच्यावर आपण 5.5 बाय 5.5 मार्किंग करून घेणार आहोत. म्हणजे 5.5 इकडनं मार्किंग केलं, 5.5 इकडनं मार्किंग केलं आणि हा चौकोनी बॉक्स तयार करून घेणार आहे.
ही कटोरी अंगामध्ये खूप सुंदर बसते. कप साईज जास्त असेल त्यावेळेस अगदी परफेक्ट बसते. हे इथे 5.5 आणि इकडे 5.5 हे अंतर घेऊन आखून घेतलं. मग त्यानंतर ही जी आपण कटोरी घेतलेली होती ह्या पॉइंट पासून ह्या अंतराचा मध्य करा. एका बाजूला हे जे 5.5 इंच अंतर घेतलेलं आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. हे मध्यावर इथे मार्किंग केलं आणि मध्यापासून इथे तुम्हाला 1 इंचावर उभं मार्किंग करायचं आहे. आणि हे जे कटोरी आपण घेतलेली होती ह्या पॉइंट पासून तुम्हाला ह्या पॉइंटला टच करायचे आहे, हे अशा पद्धतीने, आणि हे आखून घ्यायचं आहे. इकडे हे मार्किंग आखून घेतलं, हे गळ्याचा आकार आखून घेतला आणि कटोरीचा आकार देताना मात्र आपल्याला हा बाहेरून आकार द्यायचा आहे आणि हा आकार इथे जोडायचा आहे, खाली नाही जोडायचा. आकार आपल्याला जोडायचा आहे ह्या ठिकाणी. आता याचं कटिंग करून घेऊया. आणि शिवण करण्याची पद्धत पण ह्या कटोरीची वेगळी आहे, ते देखील समजून सांगते. हे आपली ह्या कटोरीपासून ही चौकोनी कटोरी तयार केली. मग ह्या कटोरीचा टक्स कसा शिवायचा, हे टोक आणि हे टोक एकमेकाला मॅच करायचं, हे अशा पद्धतीने मॅच करायचं. पुन्हा हे टोक आणि हे टोक इथे जोडायचं, म्हणजे आपल्याला शिवण करताना ह्या ठिकाणी करायचं आहे. लक्षात घ्या, ह्या ठिकाणी ज्यावेळेस आपलं मार्किंग येणार आहे टक्स आपला इथे शिवायचा. इथे शिवल्यामुळे तुमचा खोलगट कसा कटोरा तयार होतो हे बघा, एकदम खोलगट कटोरा आणि मोठ्या आकाराचा कटोरा हा तयार होतो. त्यामुळे शिवण करताना ह्या टक्सचा अशाच पद्धतीने केलं गेलं पाहिजे. हे टोक मॅच करा, नंतर हे टोक मॅच करा आणि ज्या ठिकाणी आपण हे मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला हा कटोरा शिवायचा आहे. सेम अशाच पद्धतीने तुम्हाला ह्या कटोरीचं शिवण करायचं आहे. यात बदल करू नका. जर ह्या शिवणामध्ये तुम्ही छोटा मोठा बदल केला तर ती कटोरी तुमच्या अंगामध्ये व्यवस्थित बसणार नाही. अशा पद्धतीने मोठी कप साईज असेल तर छोट्या ह्या कटोऱ्यापासून हा चौकोनी कटोरा तयार करून सेम अशाच पद्धतीने कटिंग करा आणि तुमच्या मापाचं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.